एक नाला सफाई करून आणि सकाळी 8 वाजता जाऊन प्रश्न सुटत नाही तो.
शासन आपल्या दारी कार्यक्रम होत आहेत, सभा होत आहेत, त्यामध्ये फक्त राजकीय भाषणच केली जातात, एकमेकांवरती टीका केली जाते. तुम्ही जसं म्हणला की नागरिकांपर्यंत काहीच याचा फायदा होत नाहीये आणि कोट्यवधी रुपये सुद्धा याच्यामध्ये खर्च होत आहेत, तर हे बंद व्हायला पाहिजे तातडीने.
माझं म्हणणं आहे, शासन आपल्या दारीचा व्हाईट पेपर निघाला पाहिजे, त्याचं एक ऑडिट झालं पाहिजे की खर्च किती केला, त्याच्यात भाषणं कशा पद्धतीची झाली आणि खरंच किती लोकांना सेवा मिळाली. आणि तेच पैसे जर सर्वसामान्य मायबाप जनतेला दिले असते, आमच्या अंगणवाडी भगिनींना दिले असते, ग्रामपंचायती शाळा सुधारण्यासाठी दिले असते, तर त्याचा किती इम्पॅक्ट झाला असता. मला असं वाटतं गोखले इन्स्टिट्यूटनी याचा अभ्यास करावा.
तर ही शिवदूत नावाची एक संकल्पना आणली गेली सीएमओ मार्फत. हे शासन आपल्या दारी प्रोग्रामसाठी ते सगळी मंडळी वापरल्या जातात. दिवाळीला सगळ्यांना गिफ्ट पण गेले. हेच पुढे शिंदे गटासाठी राजकीय काम करणार अशी चर्चा आहे.
मला काय आश्चर्य वाटत नाही. सरकारी यंत्रणा आणि पैसा हा स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी जे नवीन काम महाराष्ट्रात सुरू झालंय हे महाराष्ट्राचं नुकसान करणार आहे. आणि आज महाराष्ट्र लोकांनी कितीही ट्विट केले तरी आज देशाचा सगळा डेटा तुम्ही बघितला तर अनेक जी राज्य जी आधी आपल्या मागे होती ती आज पुढे गेलेली आहेत. इन्व्हेस्टमेंटमध्ये पण तशीच परिस्थिती आहे, सोशल सेक्टर्समध्ये तशी आहे, शिक्षणामध्येही महाराष्ट्राचा नंबर हा खाली गेलेला आहे. मी म्हणत नाहीये, हे सरकारचा, भारत सरकारचा डेटा म्हणतो.
ताई, एकीकडे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी होत असताना मुंबईत मात्र सीएम प्रत्येक शनिवार रविवारी स्वच्छता अभियान राबवत आहेत.
एकीकडे
मुंबई ठाणे महापालिकेतर्फे अभियान राबवलं जाते, कोस्टल रोडची पाहणी केली जाते. या सगळ्या प्रकल्पावर तुम्ही पहिल्यापासून लक्ष ठेवून होता, कोस्टल रोड असेल किंवा इतर असेल, इथं कुठेतरी कमी पडते सरकार असं वाटतंय, कारण ज्यावेळी हे सगळे रस्ता पूर्ण होते त्यावेळी मुख्यमंत्री मात्र स्वच्छता अभियान वगैरे करत.
नाही, स्वच्छता अभियान चांगली गोष्ट आहे, पण चहल हे खूप चांगले अधिकारी, त्याच्यामुळे जर चहलांना जर सांगितलं आणि साधारण सरकार कसं चालतं, सगळीकडे मुख्यमंत्री जाणं हे अपेक्षितही नाही असं असतं. पण मला असं वाटतं तिथे जो कॉन्फ्लिक्ट आहे त्या सरकारमध्ये, या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकारमध्ये, की सकाळी 7 वाजता दादा दिसतात पुण्यामध्ये धावपळ करताना, मग लगेच दुसऱ्या दिवशी दादांची ती स्टाईल. आजकाल मुख्यमंत्री सकाळी टीव्ही, तुमची चॅनल सकाळी मी रोज बघते, त्याच्या घरातून निघायच्या आधी वर्तमानपत्र वाचते, चॅनल बघते आणि मग घराच्या बाहेर जाते. त्याच्यानंतर आज तीच दादाची स्टाईल ही माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली दिसते. इतके वर्ष मी काय मुख्यमंत्र्यांना 7-8 वाजता कुठले इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट घेताना बघितलं नाही. त्याच्यामुळे हे जे काय ट्रिपल इंजिन खोके सरकारमध्ये चाललंय त्याचाच एक हा वेगळा भाग दिसतोय.
काही
न्यू एपिसोड
सगळी दिखावगिरी आहे बेसिकली.
भाषणात
म्हणजे स्वच्छता अभियानासाठी कॉर्पोरेशन आहे ना एवढं मोठं, या देशातलं सगळ्यात मोठं कॉर्पोरेशन हे मुंबई कॉर्पोरेशन आहे. तिथे आदरणीय माननीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी चहलांचं काम करायचं, त्याच्याऐवजी तिथे जर इलेक्शन घेतली असती, नगरसेवक असते, महापौराचं काम हे वेगळं असतं आणि माननीय मुख्यमंत्र्यांचं काम वेगळं असतं. ते राज्याचे मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यांनी पाहणी जरूर करावी, पण त्यांना रिपोर्ट येतो. आज टेक्नॉलॉजीमुळे फार काय डेटामुळे फार काही गोष्टी मॅप करणं अवघड नाही. आणि आमची अपेक्षा आहे की जरूर महाराष्ट्राच्या माननीय आदरणीय मुख्यमंत्र्यांनी ह्याचा आढावा घ्यावा, पण त्यांनी स्वतः सगळीकडे फील्डवर गेल्याच्या ऐवजी ते जर तिथून म्हणजे फ्रॉम the top एक आदेश दिला की there be zero tolerance. जर फक्त मुंबई कशाला, राज्यातली सगळी नगरं साफ करा, मुंबईच कशाला, स्ट्रॅटेजिक नको आहे, जेन्युअन पाहिजे.
ताई अजितदादा.
काही मुंबई महानगरपालिका ताब्यात घेण्यासाठीच शिंदेचा हा सगळा खटाटोप सुरू आहे.
शक्यता नाकारता येत नाही, पण नुसती एक नाला सफाई करून आणि सकाळी 8 वाजता जाऊन प्रश्न सुटत नाही. तो मुंबईमध्ये 24/7 एक इलेक्शन घेऊन लोकांपर्यंत नगरसेवक आणि त्या महापौरांनी पोचलं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.